सर्व विद्यार्थिनींना प्राध्यापक कुमार सोलनकरचा सप्रेम नमस्कार. आज आपणास अकरावी मराठी विषयातील गद्य घटक, उपघटक आहे अशी पुस्तकं आणि त्याचे लेखक आहेत डॉक्टर निर्मल कुमार जीनदास शास्त्री फडकुले. विशेषतः आपल्या सोलापुरातील हे लेखक आहेत. अगदी त्यां त्यांनी भरपूर लेखन केलेलं आहे आणि मला सांगायला विशेषतः अभिमान वाटतो की ते माझे गुरु आहेत. एम एला असताना मला त्यांनी साहित्याविषयीचं पुस्तक शिकवलेलं आहे. त्यामुळे त्यांचं पुस्तक अगदी विद्यानगर आहे सिव्हिलच्या बाजूला, त्या ठिकाणी त्यांचं घर देखील आहे. म्हणजे असे ख्यातनाम लेखक, अगदी त्यांचे जे वक वक्तृत्व होतं ते फार सुंदर होतं. अगदी महाराष्ट्रामध्ये त्यांनी अनेक सभा आपल्या गाजवलेल्या आहेत. ते बोलायला लागले की फक्त माणसाने ऐकत राहावं अशा पद्धतीची त्यांची वाणी होती. ते बऱ्याच वेळा असं व्हायचं कॉलेजमध्ये की त्यांच्या तासाला ज्यांचा विषय मराठी नाही अशी मुलं मुली देखील त्यांच्या तासाला येऊन बसायचे. तशी म्हणजे एवढे त्यांचं वक्तव्य वेगळं होतं, एवढं ऐकावंसं वाटायचं, असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. अगदी तुम्हाला माहिती असेल, सिद्धेश्वरच्या बाजूला एक सिद्धेश्वर मंदिराच्या बाजूला एक हॉल आहे, निर्मल कुमार फडकुले सभागृह, तो त्यांच्याच नावानं त्या ठिकाणी तो बांधलेला आहे. असे महाराष्ट्रामध्ये गाजलेले ख्यातनाम वक्ते आपले डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सर आहेत. आ एकोणीसशे सहाला त्यांचा शेवट झाला. जवळजवळ तीस पुस्तके त्यांनी लिहिलेली आहेत. पहा, आपण आपल्या आयुष्यामध्ये तीस पुस्तकं वाचू का नाही याची शाश्वती नाही, पण त्यांनी मात्र तीस जवळजवळ पुस्तके लिहिलेली आहेत. अगदी तुम्ही नावं स्क्रीनवरती पाहू शकता. अमृतकण, कोवळे, अश्रूंची कहाणी, आनंदाची डहाळी वगैरे वगैरे, हे मन पाखरू पाखरू एवढे पुस्तकं आहेत. पुढे संत साहित्यावर त्यांचा गाढा अभ्यास आहे. संत अगदी चोखामेळा असेल, तुकाराम असेल, तुकारामा तरी अगदी मला वाटतं ओवी ना ओवी त्यांना पाठ होती. प्रत्येक लेक्चरमध्ये त्यांच्या तुकारामाचे दोन चार ओव्या निश्चितच असायच्या. संत साहित्याचा अभ्यास त्यांचा भरपूर आहे आणि म्हणून संतावरती त्यांनी भरपूर पुस्तकं लिहिलेले आहेत. या स्क्रीनवरती पाहू शकता, जवळजवळ सगळी पुस्तकं संतावरती त्यांनी लिहिलेले आहेत. या स्क्रीनवरती किंवा दुसऱ्या पुढचं जे आहे ते देखील तुम्ही पाहू शकता. अगदी ज्ञानेश्वरी प्रथमाध्याय याच्यावरती खास एक पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. असं प्रत्येक अध्यायावरती ज्ञानेश्वरीच्या अठरा अध्यायावरती अठरा लेक्चर देखील ते त्या ठिकाणी द्यायचे. एवढं सुंदर लेखन त्यांचं त्या ठिकाणी आहे आणि प्रवचन व्याख्यान देखील तेवढं त्यांचं सुंदर त्या ठिकाणी व्हायचं. असे जे ख्यातनाम लेखक आहेत त्यांचं जे पुस्तक आहे अशी पुस्तके नाव पुस्तकं नावाचा लेख आहे आणि त्यांच्या जगायचं कशासाठी या पुस्तकातून हा लेख घेतलेला आहे. त्यांच्या पुस्तकाचं नाव आहे जगायचं कशासाठी. या पुस्तकातून अशी पुस्तकं हा लेख घेतलेला आहे. आणि या लेखामध्ये माणसाच्या जीवनामध्ये जी क्रांती होते ती क्रांती केवळ वाचनानंच होते हा विचार त्यांनी या पुस्तकामध्ये या लेखामध्ये मांडलेला आहे. आपण अगोदर काय करूया, पुस्तक शेअर करूया. पुस्तक शेअर केल्यानंतर मग पुस्तकाविषयी आपण चर्चा करूया. सर्वांना पुस्तक दिसतंय? अशी अशी पुस्तकं हा निर्मलकुमार फडकुले यांचा हा सुंदर लेख आहे.
हो सर. हो.
तुम्ही पहा, आपल्या जीवनामध्ये किंवा तुम्ही महापुरुषांचा चरित्रे वाचला असाल, जगातल्या कुठल्याही महापुरुषाचं चरित्र वाचा, त्यांची जीवनाची जडणघडण कशा पद्धतीनं झालेली आहे हे जर तुम्ही वाचलात तर तुम्हाला लक्षात येईल की वाचनानंच केवळ माणसाची प्रगती होते, दुसऱ्या कोणत्याही गोष्टीनं होत नाही. कितीही तुमच्याकडं धन दौलत पैसा असू द्या, त्याचे बौ त्यांचा बुद्ध्यांक जो आहे तो केवळ वाचनानंच वाढतो, बाकीच्या कोणत्याही गुणधर्मानं वाढत नाही. म्हणून वाचन हे सगळ्यात महत्त्वाचे. अगदी तुम्ही शिवाजी महाराजाचं चरित्र जरी वाचलात तर तिथंही तुम्हाला त्यांच्याही चरित्रामध्ये परिणाम संत साहित्याचा किंवा जे रामायण महाभारत किंवा अठरा पुराणे जे आहेत या पुस्तक वाचनानं त्यांच्या कथेनं त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं हेच आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून जीवनामध्ये आपली जर प्रगती करायची असेल तर वाचन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. लेखकांनी त्यांच्या जीवनामध्ये कोणकोणत्या पुस्तकामध्ये त्यांच्या जीवनामध्ये परिणाम झाला त्या पुस्तकाविषयी लेखकानं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पहा, आता वाचन म्हणजे तुम्ही म्हणत असाल की आम्ही पण वाचतो, वाचल्याशिवाय तरी आम्ही अकरावीपर्यंत आम्ही शिक्षण घेतलं नाही. वाचन कशाचं असेल तर ते वाचन इतर पुस्तकांचं अभ्यास म्हणून तुम्ही वाचताय, आनंद मिळावा, मला ज्ञान मिळावं म्हणून वाचनाचा दृष्टिकोन आपला नसतो. मी बऱ्याच वेळा, आता तुम्ही वर्गामध्ये असलात तर मी तुम्हाला विचारलं असतो की वाचलात, काय वाचन केलात, तर ते सांगतात मी दहावीचं पुस्तक वाचले, मी नववीचं पुस्तक वाचले, ह्या पुस्तकाचं मी वाचन केले. याला वाचन शक्यतो म्हणायचं नाही. हे सोडून अभ्यासाची पुस्तकं, पहिली ते दहावीची पुस्तकं सोडून इतर पुस्तकाचं वाचन आपण केलं असाल. आपलं बालपण संपलं, आपण तरुणपणाकडे जात आहोत आणि बालपणामध्ये जर श्यामच्या आईसारखं पुस्तक आपण वाचलं नाही तर मला वाटतं आपलं जीवन व्यर्थ आहे. अशी कितीतरी पुस्तकं आहेत श्यामच्या आईसारखी आपल्या जीवनावर प्रभाव पाडणारी, आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करणारी, आपल्या जीवनाला एक वेगळा आकार देणारी आणि संस्कारक्षम पुस्तकं कितीतरी आहेत आणि ती पुस्तकं वाचल्यानंच आपल्या जीवनामध्ये बदल होऊ शकतो, जगण्यामध्ये बदल होऊ शकतो, राहण्यामध्ये बदल होऊ शकतो, दृष्टिकोनामध्ये बदल होतो, दृष्टी आपली पूर्ण बदलते. त्या ठिकाणी ह्या सगळ्या आपला अंतर्बाह्य जीवन बदलायचं असेल तर वाचन हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. किमान दररोज आपण वर्तमानपत्र आपल्या घरामध्ये येत असेल नसेल, आजूबाजूला वाचनालय असेल तर तिथं जरी हे आपल्याला फुकटमध्ये वर्तमानपत्र वाचनालयामध्ये वाचायला मिळतात, मग तिथं जाऊन आपण वर्तमानपत्र वाचतो का? वाचन हा आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. आपल्या जीवनामध्ये बदल हा वाचनानंच होतो, बाकीच्या कोणत्याही गोष्टीनं होत नाही. जसं पहा, आपण म्हणतो की आपल्याला दररोज जेवण आपल्याला लागतं, एखाद्या दिवशी नाही जेवलं तर आपल्याला चैन पडते का?
एखाद्या दिवशी आपण जेवलं नाही तर आपल्याला मला वाटतं दुसरी कुठलीच गोष्ट आपल्याला सुचत नाही.
नाही सर.
जोपर्यंत वेळच्या वेळी मला जेवायला मिळालं नाही तोपर्यंत माणूस बेचैन होतो. मग तसं ही सवय झालेली आहे, लहानपणापासून खाण्याची आपल्याला सवय झाली आहे, म्हणून आपल्याला खाल्ल्याशिवाय चैन पडत नाही. तसं वाचनाची सवय जर आपल्याला लागली तर वाचन केल्याशिवाय मला झोप येत नाही. काही माणसं आपण पाहतो झोप येत नसेल तर पुस्तक घेतात आणि झोप या वाचन करायला लागले की त्यांना झोप येतात. म्हणजे काही जण पुस्तकाचा वापर झोप येण्यासाठी करतात. मग असं जर असेल तर आपल्या जीवनामध्ये परिवर्तन होऊ शकेल का? म्हणून तशी सवय आपल्याला झाली पाहिजे. मी दररोज किमान एक पान, चार पान, दहा पान वाचन मी निश्चितच करेन आणि वाचल्याशिवाय मी झोपणार नाही अशी अट आपल्या मनाला घातली, असा संकल्प आपण आपल्या मनाशी केला तर निश्चितच आपल्यामध्ये बदल होऊ शकतो. मग आपल्या भाषा बदलते, बोलणं बदलतं, वाचन केल्यामुळे किती किती आपल्यामध्ये परिवर्तन पहा. म्हणजे वाचन आपण जर सातत्यानं केलं, आपण बोलत असताना बोलण्यामध्ये देखील आपलं परिवर्तन होतं, लिहिण्यामध्ये आपलं परिवर्तन होतं, विचार करण्याच्या पद्धतीमध्ये आपला बदल करतो आणि चौअंगानं विचार कशा पद्धतीनं करावा या गोष्टीचा देखील विचार आपल्या मनामध्ये होतो. एवढं वाचनामुळे आपल्यामध्ये प्रगल्भता येते. म्हणून आपल्या जीवनामध्ये वाचन महत्त्वाचं आहे. तुम्ही आर्ट्स असाल किंवा कॉमर्सला असाल, या एवढा अभ्यासाचं टेन्शन नाही, अभ्यास जास्त करायची गरज नाही. थोडा जरी आपण अभ्यास केला तरी चांगले मार्क आपल्याला मिळू शकतात. मग जर हे करत करत आपण किमान अशी एक शपथ घेतली, आपल्या मनाला एक संकल्प केला की किमान महिन्यामध्ये एक तरी पुस्तक मी इतर वाचेन. ग्रंथालयामध्ये आपलं ग्रंथालय असेल, आपल्या ग्रंथालयामध्ये उपलब्ध झालं, शेजारी पाजारी तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठलं ना कुठलं एखादं ग्रंथालय असतं. एवढंच कशाला, आपल्या कॉलेजच्या समोर एक मोठं ग्रंथालय आहे, सार्वजनिक वाचनालय. तिथं जरी गेला तर तुम्हाला हजारो पुस्तकं मिळतात आणि फक्त महिन्याला पंधरा वीस रुपये फी असते. आपण मोबाईलवरती नाही नाही त्या गोष्टीसाठी किंवा तुम्ही काय म्हणता ते हे खाता जाऊन आणून पाच पाच रुपयाचे पाकिटं, दहा रुपयाचे पाकिटं तुम्ही खाता, त्याच्याऐवजी तेच पैसे एक पंधरा वीस रुपये मी महिन्याला त्या वाचनालयाला दिले तर मला महिनाभर पुस्तकं वाचायला मिळतात. दररोज एक आणला तर दररोज एक मिळतं. किमान आपण महिन्याला एक पुस्तक जरी मी नक्कीच वाचेन असा संकल्प जर आपल्या मनाशी केला तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मला वाटतं किमान ह्या निर्मलकुमार फडकुले सरांच्या या लेखानं तरी आज आपण संकल्प करावा, मी नक्कीच असा बदल करेन. आणि किमान दररोज शक्य नाही, आठवड्याला शक्य नाही, किमान महिन्याला तरी मी एक पुस्तकं वाचेन. आणि महिन्याला एक पुस्तक वाचणं फार अवघड गोष्ट नाही. एखाद्या पुस्तकामध्ये किती शंभर ते दोनशे पानं आहेत. दररोज दहा पानं वाचलात तर महिन्याला तीनशे पानं होतात. तीनशे पानं काय पाटपोट धरून तीनशे पानं अस नसतात पुस्तकामध्ये, पाटपोट धरून दोनशे पानं असतात. आणि दहा, मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, दररोज जर आपण वाचन करायला लागलो तर साधारण एका तासामध्ये आपले सहज पंचवीस तीस पानं होतात. आणि पंचवीस तीस पानं तासभरासाठी होतात. मग दहा पानं जर वाचनाची सवय झाली, पंधरा मिनटं अर्ध्या तासामध्ये आपलं वाचन होतं. आणि आपल्या जीवनामध्ये जर व्यव योग्य बदल होणार आहे, सगळ्याच दृष्टिकोनातून बदल होणार आहे, तर आपल्याला वाचायला आणि आपल्या जीवन परिवर्तन करायसाठी एक दिवसातून चोवीस तासामधून आपण एक तास देऊ शकत नाही आपल्या जीवनासाठी. चोवीस तेवीस तास तुम्ही झोप, खाणं पिणं बाकीच्या गोष्टी केलात, पण किमान नित्य नियमानं न चुकता आपल्या आयुष्यासाठी एक तास तरी दिलाच पाहिजे. एक तास दिल्यानंतर त्याशिवाय दुसरं काम आपण केलं नाही पाहिजे, तर आपल्या जीवनामध्ये निश्चितच बदल होतो आणि ते परिवर्तन, ते जीवन आपल्या आयुष्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. जसं माणूस भूक लागली की हापापल्यासारखा खातो, तसं माणसाला म्हणजे ही एक व्यसन, ही एक आवड असली पाहिजे की पुस्तक मिळालं की वाचन. मला एक आपल्या लोकमान्य टिळक सर्वांना माहिती असतील, लोकमान्य टिळकांचं एक मला घडलेली घटना आठवते या संदर्भात, की लोकमान्य टिळक आपल्या घरामध्ये बसलेले होते सकाळच्या वेळेला आणि त्यांच्या मित्राने त्यांना एक पुस्तक आणून दिलं. पुस्तक आणल्यानंतर मित्राने ते पुस्तक घेऊन सहज ते चाळायला लागले आणि चाळता चाळता एवढं पुस्तक वाचण्यामध्ये मग्न झाले की पुस्तक त्यांचं संपलं तरी त्यांना भान आलं नाही.
पुस्तक संपल्यानंतर समोर लक्ष गेलं आणि आपले मित्र बसलेले आहेत आणि ते त्यांना विचारतात, कधी तुम्ही आलात म्हणून त्या मित्राला विचारतात. तेव्हा मित्र म्हणतो, मग त्यांच्या लक्षात आला, अरे तूच पुस्तक दिला ना, तूच पुस्तक दिला, मी विसरून गेलो. म्हणजे वाचता वाचता इतकं ध्येयमग्न झालंय की आपला समोर मित्र बसलेला आहे हे देखील ते विसरून गेले, एवढे वाचनामध्ये ते मग्न झाले. आपण मग्न कशामध्ये होतो? टी व्ही पाहण्यामध्ये मग्न होतो. टी व्ही पाहत बसलं की बाजूच्या कितीही घटना घडल्या तर आपल्याला कळत नाही. आपण गाणे ऐकत बसलो, एखादा सिनेमा पाहत बसलो तर तिथं आपण मग्न होतो. आणि ह्या सोडून मला वाटतं जेवण करत बसलो तर तिथंही आपण मग्न होतो. जेवण जेवणाच्या वेळेस आपल्याला कोणी काही गोष्ट सांगितली, आपल्याला पटेल का, आपल्याला आवडेल का, आपण त्याच्यावर चिडू. तसं व्यसनच आपल्याला एक वाचनाचं लागलं पाहिजे, तर आपल्या जीवनामध्ये अंतर्बाह्य बदल होतो. आणि हाच विचार डॉक्टर निर्मलकुमार फडकुले यांनी अशी पुस्तकं या लेखामध्ये सांगितलेला आहे. आणि त्यांच्या जीवनामध्ये कसं परिवर्तन झालं, वाचत असताना त्यांना कोणकोणती पुस्तकं त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवून आणले आणि कशा पद्धतीनं वाचन त्यांच्या जीवनाला प्रेरक ठरला. त्यांच्याच नाही, प्रत्येकाच्या जीवनाला वाचन तसा प्रेरक ठरतो. माणसाला आवड असते पहा, आपल्या संग्रहामध्ये काय ठेवावं. आता तुम्ही संग्रहामध्ये काय काय ठेवता? सगळ्यांना जास्त आवडतात कपडे. मग जास्तीत जास्त आपल्याला कपडे असतील तर अधिक बरं. मग काही जण सोनं नाणं करतात. पण खऱ्या जीवनाचा अर्थ ज्या माणसाला कळालेला आहे, तुम्ही पाहता करोनामध्ये पैसा उपयोगाला आला का? पैसा उपयोगाला आला नाही, माणसं उपयोगाला आली. आणि ह्या माणसाचं ज्ञान उपयोगाला आलं. आणि ते केवळ आपल्याला कशामुळे मिळतं की पुस्तकामुळे मिळतं. धनाची श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती आणि वाचनाची श्रीमंती, पुस्तकाची श्रीमंती ज्यांच्याकडं आहे त्यांचं जीवन माणूस म्हणून जगायला आलेलं नक्कीच सार्थक होईल. आणि हेच ज्ञान आपल्या जीवनामध्ये आपल्याला उपयोगाला येणार आहे. आपण काय करूया, एका अर्धपान वाचूया आणि मग त्याचं विश्लेषण आपण करूया. पुस्तकामध्ये लक्ष द्या, स्क्रीन सगळ्यांना दिसत असेल. पहा, काही पुस्तकं आपल्याला झपाटून टाकतात. अंतःकरणात भावनांची प्रचंड खळबळ उडवून देण्याची त्यांच्यात शक्ती असते. अशी पुस्तकं कधी विसरता येत नाहीत. दीर्घकाळ टिकणाऱ्या सुगंधाप्रमाणे ती पुस्तकं मनात दरवळत राहतात. उत्तम साहित्यकृतीचं वाचन करत राहणं यासारखं दुसरं उत्तेजक आणि आनंददायक काही असेल का? मॅकबेथ आणि किंग लिअर या नाटकातले काही संवाद इतके काव्यात्मक, इतके अर्थगर्भ आणि इतके भावस्पर्शी आहेत की प्रत्येक वाचनाच्या वेळी अधिक उत्कट अनुभूती देत राहतात. अशी वाचनाची नशा और असते. सुखाविषयीच्या माझ्या कल्पनेतून पुस्तकं वगळली तर सारं सुखच संपुष्टात आलं असं म्हणावं लागेल. जवळचे मित्र दुरावतात, ज्यांच्यावर प्रेम केलं त्यांनाही त्या प्रेमाची विस्मृती होते आणि वैराचा अग्नी ते पेटवत ठेवतात. हातात आलेला पैसा कसा आणि केव्हा नाहीसा होतो ते कळतही नाही, पण पैसा आणि माणसं यांच्याप्रमाणे पुस्तकं कधीच विश्वासघातकी असत नाहीत. त्यांना स्पर्श करण्याचा अवकाश भावनांनी आणि विचारांनी ओसणार, आपलं अंतःकरण ते उघडं करणार. माझ्या अंतरंगात त्या थोर लेखकानं साठवलेलं हे भांडार तुझंच आहे, जे आवडेल ते खुशाल घेऊन जा, असंच जणू पुस्तकं आपल्याला सांगत असत. पुस्तकावर आत्यंतिक प्रेम करणारी माणसं मी पाहिली आहेत. आपल्या कपाटात जीवापाड जपून ठेवलेलं पुस्तक दुसऱ्याला देताना ती अगदी व्याकुळ झालेली असतात. एकदा एका ग्रंथप्रेमी वाचकाकडून दोन दिवसासाठी एक पुस्तकं मी वाचायला आणलं होतं. ते देताना तो ग्रंथप्रेमी मला काकुळतीनं सांगत होता, अतिशय काळजीपूर्वक वापरा, दुसऱ्याच्या हाती देऊ नका, पुस्तकाची पानं मोडपू नका, कोणताही मजकूर पेन्सिलनं किंवा शाईनं अधोरेखित करू नका, वरचं कव्हर काढू नका, तिसऱ्या दिवशी कटाक्षानं मला पुस्तक परत करा. त्या सूचना मला अपमानकारक वाटल्या नाहीत. हातात पडलेल्या कोणत्याही पुस्तकाशी निर्दय चाळा करणारे अनेक पुस्तक शत्रू मी पाहिली आहेत. त्यांच्या हिशोबी छापलेलं एक चोपडं म्हणजे पुस्तक, त्याला कसलं महत्त्व द्यायचं? पुस्तकाचा उपयोग तरी किती? भूक लागल्यावर ते शिजवून थोडंच खाता येतं. वेडे लोक वाङ्मयात अनेक रस असतात असं म्हणतात.
तहान लागल्यावर तुमच्या कालिदासाच्या शाकुंतलातील रस पिणं शक्य आहे काय? फार तर एखादा वाचावं किंवा चाळावं आणि मग येईल त्या भावानं फुकून टाकावं, ही विचारसरणी अनेकांची असते. पण त्या पुस्तकप्रेमीनं मला ज्या अटी घातल्या होत्या त्या खरोखरच अत्यंत संयुक्तिक होत्या. इथपर्यंतच आपण वाचूया आणि पु या याचं जे विश्लेषण आहे ते आपण पुढच्या तासाला करू.